नमस्कार. नमस्कार. Sanatan Shastraमध्ये सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
आज आपण एका अम, अशा विषयाच्या खोलात जाणार आहोत जो आपल्या समाजात पिढ्यानपिढ्या चर्चेला जातोय, कधी भीती तर कधी उत्सुकतेने.
हो.
तो म्हणजे मंगळदोष किंवा मांगलिक असणं.
अगदी बरोबर. आणि खूप गैरसमज आहेत याबद्दल. अनेकांना वाटतं की पत्रिकेत मंगळ दिसला म्हणजे काहीतरी अशुभ घडणार, विशेषतः लग्नाच्या बाबतीत.
हो ना, पण खरंच तसं आहे का, की यामागे काहीतरी वेगळा गहन अर्थ आहे जो आपण समजून घ्यायला हवा?
नक्कीच. मला वाटतं तोच अर्थ उलगडण्याचा प्रयत्न आज आपण करूया.
अगदी. भीती बाजूला ठेवून या ऊर्जेकडे एका वेगळ्या सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न करू. तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. ज्योतिषशास्त्र नक्की काय म्हणतं? मंगळदोष म्हणजे काय?
ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रह, ज्याला कुज असंही म्हणतात, तो जेव्हा व्यक्तीच्या जन्मकुंडलीत ठराविक ठिकाणी असतो, किंवा दुसरं, चौथं, सातवं, आठवं किंवा बारावं घर, या घरात मंगळ असेल तर मंगळ दोष आहे असं मानलं जातं.
हम्म. अच्छा, म्हणजे हीच घरं का निवडली असावीत? काय विशेष आहे या घरामध्ये?
कारण ही घरं आपल्या आयुष्याच्या अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील भागांशी जोडलेली आहेत.
ओके.
पहिलं घर म्हणजे काय? तर आपलं व्यक्तिमत्व, आपलं आरोग्य. दुसरं घर म्हणजे कुटुंब, वाणी, पैसा. चौथं घर म्हणजे आपलं घर, आई, सुख आणि भावनिक शांतता.
हम्म.
सातवं घर तर थेट विवाह, जोडीदार आणि व्यवसायातील भागीदारीचं आहे. आठवं घर म्हणजे आयुष्य, मृत्यू, मोठे बदल, वारसा हक्क आणि गूढ गोष्टी पण.
अच्छा.
आणि बारावं घर म्हणजे खर्च, परदेशगमन, लैंगिक सुख आणि बंधनं किंवा मोक्षसुद्धा.
म्हणजे मंगळासारखा एक ऊर्जावान ग्रह जेव्हा या इतक्या नाजूक स्थानांवर येतो, त्याचा प्रभाव तर नक्कीच जाणवणार. मंगळाचा स्वतःचा स्वभाव कसा मानला जातो?
मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे. म्हणजे त्यात ऊर्जा, धैर्य, साहस, पुढाकार घेण्याची वृत्ती, आवेश आणि कधीकधी थोडी आक्रमकता पण असते.
बरोबर.
आता विचार करा, ही जी तीव्र ऊर्जा आहे ती व्यक्तिमत्व, कुटुंब, सुख, विवाह, आयुष्य किंवा अगदी लैंगिक जवळीक यांसारख्या महत्वाच्या घरात आली तर त्या व्यक्तीच्या स्वभावात आणि भावनांमध्ये एक प्रकारची अम, अतिरिक्त धग येते, आवेश येतो.
हो.
कधीकधी वर्चस्व गाजवण्याची प्रवृत्ती किंवा खूप अधीरता पण येऊ शकते.
हम्म.
पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की मांगलिक व्यक्ती वाईट नसते, अजिबात नाही. फक्त त्यांच्या भावनिक आणि ऊर्जेच्या रचनेत अग्नीचं प्रमाण थोडं जास्त असतं असं म्हणूया.
हम्म.
हे ऐकून असं वाटतं की ही एक प्रकारे दोन धारी तलवार आहे. म्हणजे जशी आव्हानं आहेत तशी काही चांगले पैलूही असतीलच ना?
नक्कीच, शंभर टक्के. जेव्हा ही मंगळाची ऊर्जा संतुलित असते, योग्य दिशेने वापरली जाते, तेव्हा मांगलिक व्यक्तींमध्ये खूप चांगले गुण दिसतात.
उदाहरणार्थ?
तमालीचे धाडसी असू शकतात, पुढाकार घ्यायला अजिबात घाबरत नाहीत, खूप निष्ठावान असतात, म्हणजे ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांचं रक्षण करण्यासाठी काहीही करतील.
अच्छा.
त्यांच्यात कामाचा उत्साह, ऊर्जा प्रचंड असते, ध्येयवादी असतात आणि आपलं मत अगदी स्पष्टपणे मांडतात.
हे गुण तर खरं तर आजच्या काळात खूप महत्वाचे आहेत. मग अडचण कुठे येते? आव्हानं कधी निर्माण होतात?
आव्हानं तेव्हा येतात जेव्हा ही अग्निऊर्जा नियंत्रणाबाहेर जाते, म्हणजे तिला योग्य दिशा मिळत नाही.
ओके.
मग काय होतं, व्यक्ती अविचारीपणे वागू शकते, म्हणजे पटकन कृती करणं विचार न करता, पटकन राग येणं म्हणजे शीघ्र कोपी होणं, छोट्या गोष्टींवर खूप तीव्र प्रतिक्रिया देणं, इतरांवर हक्क गाजवण्याची किंवा परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याची खूप इच्छा असणं.
हम्म. वर्चस्ववादी प्रवृत्ती म्हणजे.
हो, अगदी. वर्चस्वादी होणं, सतत अस्वस्थ राहणं, कधीकधी सूडबुद्धी पण येऊ शकते आणि घाईघाईत निर्णय घेणं हे पण एक लक्षण आहे. त्यांच्यात एक तीव्र इच्छाशक्ती पण असते, त्याला आपण तपशक्ती म्हणू शकतो. ती एकाग्रतेसाठी, योगासाठी, शिस्तीसाठी चांगली आहे.
पण मग
पण जिथे संयम हवा, नम्रता हवी किंवा शरणागतीची गरज आहे, तिथे मग त्यांना थोडा संघर्ष करावा लागतो.
म्हणजे ती तलवारीची उपमा अगदी बरोबर आहे. ज्ञानाने वापरली तर रक्षण, नाहीतर नुकसान. पण इतकं सगळं असूनही समाजात याला इतकं नकारात्मक का पाहिलं जातं? कुठून आली ही भीती?
याची कारणं थोडी ऐतिहासिक आणि सामाजिक पण आहेत. म्हणजे बघा, पूर्वीच्या काळी समाजव्यवस्था जास्त स्थिर होती, कौटुंबिक मूल्यांवर जास्त भर होता.
हो, बरोबर.
तेव्हा लग्नाचा अर्थ वैयक्तिक विकासापेक्षा कुटुंबाचं स्थैर्य जास्त महत्वाचं होतं.
हां.
आता मंगळाची जी नैसर्गिक ऊर्जा आहे, वाद घालणं, आपलंच खरं करणं, वर्चस्व गाजवणं, भावनांचा उद्रेक होणं, हे सगळं त्यावेळच्या कौटुंबिक शांततेच्या कल्पनेला थोडं आव्हान देणारं वाटलं असेल.
आणि जर जोडीदार मांगलिक नसेल तर मग अजूनच कठीण होत असेल ना?
हो, ते शक्य आहे. म्हणजे दुसरा जोडीदार जर खूप शांत, भावनिक किंवा निष्क्रिय असेल तर त्यांना मांगलिक व्यक्तीची ती तीव्रता, तो आवेश, त्या अपेक्षा त्या कदाचित पेलवल्या नसतील.
अच्छा.
मग लोकांनी काही अशी उदाहरणं पाहिली असतील जिथे खूप संघर्ष झाला, लग्न टिकलं नाही आणि मग काही निवडक उदाहरणांवरून एक सरसकट मत बनलं.
की मांगलिक असणं म्हणजे लग्नासाठी अशुभ. एक प्रकारची अंधश्रद्धाच पसरली मग.
अगदी तसंच झालं. हळूहळू तशी अंधश्रद्धा पसरत गेली.
पण ज्या प्राचीन ऋषींनी हे शास्त्र मांडलं त्यांचं मत हे नव्हतं ना?
त्यांनी याला वाईट म्हटलं नव्हतं ना?
नाही, अजिबात नाही. त्यांनी याला कधीच फक्त वाईट किंवा अशुभ असं नाही म्हटलं. त्यांनी फक्त एक शक्यता सांगितली की ऊर्जेचा स्तर जास्त आहे, त्यामुळे नात्यात आव्हाने येऊ शकतात.
आणि उपाय पण सांगितले असतील.
हो, नक्कीच. त्यांनी उपाय पण सांगितले. एकतर जुळणाऱ्या ऊर्जेचा जोडीदार शोधावा, म्हणजे दुसरा पण मांगलिक किंवा ज्याच्या पत्रिकेत मंगळाला बॅलन्स करणारे ग्रहयोग आहेत.
हम्म.
किंवा मग त्या व्यक्तीने स्वतःच योग, ध्यान, उपासना, आत्मनियंत्रण यातून आपल्या ऊर्जेला सकारात्मक वळण द्यावं. म्हणजे त्यांनी समस्येबरोबर समाधानावर पण भर दिला होता.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. भीतीऐवजी समजून घेऊन त्यावर मात करण्याचा मार्ग दाखवणं हा उद्देश होता. मग याचा खरा कर्मिक अर्थ काय असू शकतो? सनातन किंवा वेदांतिक दृष्टिकोन कसा पाहतो याकडे?
सनातन किंवा वेदांतिक विचार जरा जास्त खोलवर जाऊन बघतो. मंगळ फक्त ग्रह नाहीये, तो कर्म, ऊर्जा, इच्छाशक्ती आणि अग्नितत्वाचं प्रतीक आहे.
हां.
या दृष्टीने बघितलं तर मंगळ दोष हे खरं तर एक प्रकारचं कर्मिक ट्रेनिंग ग्राउंड आहे. म्हणजे आत्म्याने स्वतः निवडलेलं एक आव्हान.
आव्हान कशासाठी?
राग, अहंकार, अधीरता, आसक्ती यांसारख्या तीव्र भावनांवर प्रभुत्व मिळवण्यासाठी, स्वतःवर ताबा मिळवण्यासाठी.
म्हणजे ही शिक्षा नाही तर आत्मविकासाची संधी आहे.
अगदी तसंच. असं मानलं जातं की असे आत्मे येतातच यासाठी की त्यांना सेल्फ मास्टरी शिकायची असते. आपल्या आतल्या तीव्र ऊर्जेला एका चांगल्या ध्येयाकडे कसं वळवायचं, आक्रमकतेला जागृतीत कसं बदलायचं, हे शिकायला ते आलेले असतात.
अरे वा!
त्यामुळे हा दोष म्हणजे शिक्षा नाही, तर आत्म्याच्या उत्क्रांतीसाठी स्वीकारलेलं एक चॅलेंज आहे.
हा विचार तर सगळे चित्रच बदलून टाकतो. मग जेव्हा एखादी मांगलिक व्यक्ती हे आव्हान स्वीकारते, आध्यात्मिक मार्गावर चालते, स्वतःवर काम करते, तेव्हा काय होतं?
तेव्हा खूप सकारात्मक बदल घडतात. जेव्हा अशी व्यक्ती जाणीवपूर्वक राग नियंत्रणाचा अभ्यास करते, नियमित योग, प्राणायाम, ध्यान किंवा निस्वार्थ सेवा करते.
हम्म, कर्मयोग म्हणजे?
हो, कर्मयोग. आणि आपली ही प्रचंड ऊर्जा विधायक कामात, क्रिएटिव्ह कामात किंवा आध्यात्मिक साधनेत वापरायला शिकते, तेव्हा हाच मंगळ दोष नाही तर वरदान ठरतो.
वरदान हे कसं काय?
हा, कारण हीच नियंत्रित ऊर्जा त्यांना समाजासाठी खूप काही करण्याची शक्ती देते. ते उत्तम नेते बनू शकतात, पुढाकार घेतात, लोकांना एकत्र आणतात.
बरोबर.
ते समाजाचे मूल्यांचे संरक्षक बनू शकतात, धर्माचे योद्धे बनू शकतात. त्यांच्यात जी विलपावर असते ती त्यांना साधनेत खूप पुढे घेऊन जाते.
पौराणिक उदाहरणं आहेत का याचे?
हो, भरपूर आहेत. हनुमानजी, कार्तिकेय, परशुराम या सगळ्यांमध्ये मंगळाची प्रचंड ऊर्जा होती, पण त्यांनी ती स्वार्थासाठी नाही तर दैवी कार्यासाठी वापरली, लोककल्याणासाठी वापरली.
हे खरंच खूप प्रेरणा देणारं आहे.
पण आजकाल आपण पाहतो की खूप गैरसमज आहेत याबद्दल. अर्धवट माहितीवर आधारित निर्णय घेतले जातात.
हो, दुर्दैवाने हे खरं आहे. आजही लोक मंगळ दोषाचं नाव ऐकूनच घाबरतात, समजून घेण्याऐवजी भीती बाळगतात.
आणि काही ज्योतिषी पण मग.
हो, काही व्यावसायिक ज्योतिषी याच भीतीचा फायदा घेतात. महागड्या पूजा, विधी, खडे सांगतात, त्याचा शास्त्रीय आधार किती आहे हे तपासलंच जात नाही.
आणि कुंडली पाहताना पण बारकावे बघितले जात नाहीत अनेकदा.
अगदी. मग मंगळ कोणत्या राशीत आहे? स्वतःच्या राशीत मेष किंवा वृश्चिकमध्ये असेल तर तो बलवान असतो, पण कमी त्रासदायक मानला जातो. त्यावर गुरुची दृष्टी आहे का? गुरुची दृष्टी दोष कमी करते. तो वक्री आहे का, अस्तंगत आहे का?
हो, या सगळ्याचा परिणाम वेगळा असतो ना.
नक्कीच. जसं आठव्या किंवा बाराव्या घरातला मंगळ ऊर्जेला अंतर्मुख करतो, तो तंत्र किंवा गूढ साधनेसाठी चांगला असू शकतो. वक्री असेल तर ऊर्जा दबलेली किंवा विचित्रपणे बाहेर येऊ शकते. अस्तंगत असेल तर ऊर्जा कमी होते किंवा आत्मविनाशकारी होऊ शकते.
म्हणजे फक्त एका ग्रहावरून निष्कर्ष काढणं चुकीचं आहे.
बरोबर. संपूर्ण कुंडली बघायला हवी. इतर ग्रहांचे योग, व्यक्तीची एकूण परिस्थिती हे सगळं महत्वाचं आहे.
आता अनुकूलतेबद्दल बोलूया, कम्पॅटेबिलिटी. साधारणपणे काय मानलं जातं? कोणती जोडी योग्य ठरते?
पारंपरिक ज्योतिषानुसार असं म्हणतात की दोन्ही व्यक्ती मांगलिक असतील तर त्यांची एनर्जी लेव्हल मॅच होते. ते एकमेकांच्या तीव्र स्वभावाला जास्त समजू शकतात.
हम्म, संघर्ष कमी होतो मग.
हो, शक्यता कमी होते. किंवा मग मांगलिक व्यक्तीचा विवाह अशा व्यक्तीशी झाला जी मांगलिक नाही, पण जिची पत्रिका खूप बॅलन्स्ड आहे किंवा जोडीदार खूप शांत, समजूतदार, मेच्युअर किंवा आध्यात्मिक आहे, तरी पण बॅलन्स साधता येतो.
अच्छा.
पण पुन्हा तेच, हा काही नियम नाही. शेवटी दोन्ही पत्रिकांचं संपूर्ण विश्लेषण, गुणमेलन, भावनिक जुळवणी हे सगळं बघणं खूप गरजेचं आहे. फक्त मंगळावर अवलंबून राहणं योग्य नाही.
ठीक आहे. मग ज्यांच्या पत्रिकेत मंगळ प्रबळ आहे, त्यांनी या ऊर्जेला संतुलित करण्यासाठी काय करता येतं? उपाय काय आहेत?
हो, शास्त्रात अनेक उपाय सांगितले आहेत. आणि ते फक्त कर्मकांड नाहीत, तर ते ऊर्जेला दिशा देण्यासाठी आणि आत्मशिस्तीसाठी आहेत.
सगळ्यात महत्वाचं काय?
सर्वात महत्वाचं म्हणजे हनुमान उपासना. हनुमानजी हे शक्ती, भक्ती, सेवा आणि ब्रह्मचर्याचं प्रतीक आहेत. त्यांची उपासना मंगळाच्या ऊर्जेवर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली जाते.
आणि मंत्र?
मंगळाचा बीज मंत्र आहे ओम क्राम क्रीम क्रौं सहा भोमाय नमहा. याचा नियमित जप करणं फायद्याचं ठरतं.
अजून काही?
आपल्या इच्छांवर, वासनांवर संयम ठेवणं, बोलताना, कृती करताना अविचारीपणा टाळणं, मंगळवारी उपवास करणं, हनुमानाला लाल फुलं किंवा शेंदूर अर्पण करणं, गरजू लोकांना लाल वस्तूंचं दान करणं, जसं लाल मसूर, गूळ, लाल वस्त्र.
या सगळ्या उपायांमागचा उद्देश काय आहे?
उद्देश हाच की मंगळाच्या उग्र ऊर्जेला शांत करायचं आणि तिला सेवेच्या, भक्तीच्या मार्गाला लावायचं.
हे उपाय म्हणजे फक्त बाहेरच्या क्रिया नाहीत, तर आतून बदल घडवणारे मार्ग आहेत. सनातन दृष्टिकोन या दोषांच्या पलीकडे जाऊन काय सांगतो?
उपनिषदांमध्ये एक खूप सुंदर वाक्य आहे, ग्रह त्याला बांधू शकत नाहीत जो आत्म्याला जाणतो.
वा.
याचा अर्थ काय? जोपर्यंत आपण आपल्या शरीर मनाच्या वृत्तींच्या अधीन आहोत, तोपर्यंत ग्रहांचा प्रभाव जास्त असतो. पण जशी आपली आत्मजागरूकता वाढते, तसे हेच ग्रह अडथळे न राहता आपल्या विकासासाठी मदत करतात.
हम्म.
एका खऱ्या साधकासाठी मंगळ हा लग्नातला अडथळा नाही, तर कर्मशक्ती बनतो. म्हणजे आपलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी, जगात काहीतरी चांगलं करण्यासाठी लागणारी ऊर्जा.
तुम्ही सुरुवातीला म्हणाला होतात की वेदांमध्ये मंगळाला दुष्ट नाही तर धर्माचा रक्षक म्हटलं आहे. ते जरा अजून सांगाल का?
हो, वेदांमध्ये मंगळाला कुज किंवा भौम म्हणतात, पृथ्वीचा पुत्र. त्याला पापग्रह नाही मानलं. उलट तो शौर्य, सामर्थ्य, संरक्षण याचं प्रतीक आहे, एका योद्ध्यासारखा, धर्माचा रक्षक.
म्हणजे पत्रिकेत मंगळ प्रभावी असणं म्हणजे?
त्याचा एक अर्थ असा असू शकतो की तो आत्मा एका विशिष्ट योद्धा कर्मासकट आला आहे. कदाचित मागच्या जन्मात तो सत्य, न्याय किंवा धर्मासाठी लढला असेल.
मग या जन्मात शिकवण काय असते?
या जन्मात कदाचित हे शिकायचं असतं की खरं धैर्य फक्त बाहेर लढण्यात नाही, तर आत शांतता मिळवण्यात आहे. धैर्य आणि करुणा यांचा बॅलन्स कसा साधायचा, शिस्त आणि सौम्यता एकत्र कशी आणायची.
हम्म.
अनेकदा प्रभावी मंगळ असलेल्या व्यक्तींच्या मनात हा संघर्ष असतो, मी जगासाठी लढू शकतो, पण जिथे प्रेम, शांतता हवी तिथे माझ्या आतच खूप गडबड होते.
हो.
त्यांना हे शिकायचं आहे की खरी शक्ती नियंत्रणात नाही, तर आंतरिक शांततेत आहे.
म्हणजे खरी समस्या मंगळ नाही, तर त्या ऊर्जेला योग्य दिशा नसणं आहे.
अगदी बरोबर. अप्रशिक्षित मंगळ ऊर्जा म्हणजे राग, वाद, वासना, अधीरता. पण प्रशिक्षित मंगळ ऊर्जा म्हणजे ध्यानात एकाग्रता, कामात पॅशन, सत्यासाठी उभं राहण्याचं धैर्य, इतरांना प्रेरणा देणारं नेतृत्व.
दोष पत्रिकेत नाही, तर ऊर्जेचा वापर कसा करायचा याच्या अज्ञानात आहे.
परफेक्ट. जशी जागरूकता येते तसा दोष नाहीसा होतो आणि तीच गोष्ट शक्ती बनते.
या ऊर्जेच्या प्रवासाचे काही टप्पे असू शकतात का? मांगलिक आत्म्याचा प्रवास कसा असतो?
हो, साधारणपणे तीन टप्पे दिसतात. पहिला प्रतिक्रियेचा अग्नी, इथे अहंकार आणि भावना राज्य करतात. दुसरा परिवर्तनाचा अग्नी, अडचणींमुळे, दुःखामुळे नम्रता आणि संयम शिकायला मिळतो.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे तपस्येचा अग्नी. इथे व्यक्ती ऊर्जेवर नियंत्रण मिळवून तिचा वापर उच्च ध्येयांसाठी, सेवेसाठी, साधनेसाठी करते. अनेक महान योगी, संत, सुधारकांच्या पत्रिकेत मंगळ प्रभावी असतो. त्यांनी तो अग्नी वरच्या दिशेने वळवलेला असतो. एक खूप सुंदर गोष्ट शिकवतो, ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याला तुम्ही कंट्रोल करू शकत नाही. तुम्ही फक्त त्याचं रक्षण करू शकता, त्याला आधार देऊ शकता.
हम्म.
हीच खरी परीक्षा आहे. नियंत्रणाऐवजी संरक्षण, वासनेऐवजी भक्ती, अहंकाराऐवजी विश्वास. हे जमलं की नातं युद्धभूमी नाही, मंदिर बनतं.
आजच्या आधुनिक धावपळीच्या युगासाठी याचा काय संदेश आहे? कारण आजकाल सगळीकडे स्पर्धा, आक्रमकता, अस्वस्थता दिसतीये.
अगदी. आजच्या जगात वेग, स्पर्धा, महत्वाकांक्षा, आक्रमकता, अस्वस्थता हे सगळं खूप वाढलंय. एका अर्थाने कळत न कळत आपण सगळेच थोडे थोडे मानसिक मांगलिक झालो आहोत.
खरंय.
आणि म्हणूनच कदाचित आज नात्यांमध्ये इतके ताणतणाव आहेत, गोष्टी लवकर तुटतायत, कारण आपण त्या दिशाहीन ऊर्जेच्या प्रभावाखाली आहोत.
मग उपाय काय यावर?
उपाय आहे शिवाच्या चेतनेत कृतीमध्ये असूनही आंतरिक स्थिरता, धावपळीतही शांतता, ध्यान, योग, निसर्गात वेळ घालवणं, सेवा आणि नम्रता याने मंगळ बॅलन्स होतो.
हनुमानाचं उदाहरण परत येतं इथे.
हो, सर्वात शक्तिशाली असूनही शुद्ध मंगळ ऊर्जा, पूर्ण शरणागत, सेवक, नम्र, ब्रह्मचारी, हेच त्यांना दिव्य बनवतं. शक्तीचा संयमित वापर.
म्हणजे आपण ह्या चर्चेतून मंगळदोषाची एक प्रकारे आध्यात्मिक पुनर्रचना करू शकतो.
नक्कीच. अरे देवा, मी मांगलिक आहे असं घाबरण्याऐवजी म्हणा, माझ्यात मंगळाची विशेष ऊर्जा आहे, ही परिवर्तनाची अग्नी आहे.
हां.
उद्देश अज्ञान जाळणे आहे, नातेसंबंध नाही. प्रेमाचं रक्षण करणं, वर्चस्व नाही. अग्नीने नेतृत्व करणं, पण शांततेत स्थिर राहून.
आणि जेव्हा ही शक्ती चेतनेला शरण जाते,
तेव्हा ती कुंडलिनी शक्ती बनते, आपल्या आतल्या परमात्म्याला जागृत करणारा दिव्य अग्नी.
अप्रतिम. म्हणजे सारांश काय? तर मंगळदोष हा कुंडलीतला फक्त एक योग नाही.
तो शाप तर नाहीच नाही, उलट ते धैर्याचं, आत्मविकासाचं आव्हान आहे, संधी आहे. तो तुमच्या आतला योद्धा आहे, ज्याला आता ऋषी म्हणून जागृत व्हायचंय.
तो अग्नी आहे जो कधी धर्मासाठी लढला, आता प्रेमात स्थिरावण्यास शिकतोय.
अगदी.
खरंच आजच्या चर्चेतून मंगळदोषाकडे पाहण्याचा एक पूर्णपणे नवीन सकारात्मक दृष्टिकोन मिळाला. ही केवळ ज्योतिषीय स्थिती नाही, तर आत्मजागरूकतेचं एक साधन आहे.
भीती आणि गैरसमज दूर करून या ऊर्जेला समजून घेतलं, योग्य दिशा दिली, तर ती प्रगतीचं कारण बनू शकते.
श्रोत्यांनी पण नक्की विचार करावा की त्यांच्या जीवनात ही मंगळाची ऊर्जा कशी प्रकट होतीये आणि तिला अधिक सकारात्मक कसं बनवता येईल.
हो, नक्कीच.
आणि याच विचारासोबत आजची चर्चा तुम्हाला आवडली असेल तर Sanatan Shastraच्या या भागाला नक्की लाईक करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी, त्यांची भीती दूर व्हावी यासाठी शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, नक्कीच.
तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.